नमस्कार. जर T M R T C T charitable ट्रस्टने मागच्या अकरा वर्षापासून खाजगी रुग्णालय तुंगाला चॅरिटेबल हॉस्पिटल चालवायला दिलं आहे, तर मागच्या अकरा वर्षापासून टी एम आर सी टीला ज्या काही देणग्या आलेल्या आहेत त्या गेल्या कुठे? आणि ज्या कोणी कंपनीने सी एस आर निधी आपल्या टी एम आर सी टीला दिलेला आहे त्या कंपनीने चेक केलं का की आम्ही दिलेला निधी योग्य ठिकाणी वापरला जात आहे का? आता चार दिवसाआधीची गोष्ट आहे, कोणत्या तरी कंपनीने डायलिसिस मशीन दिलेले आहे, टी एम आर सी टीला देणगी दिलेली आहे. आणि तुंगाने पण दोन दिवसाआधी असा प्रचार केलेला आहे की आम्ही डायलिसिसचे मशीन आणलेले आहे. मग या मशीन कोणत्या आहेत? जर कंपनी आपला सी एस आर फंड एखाद्या चॅरिटेबल ट्रस्टला देत आहे तर त्यांनी ते शहानिशा करणं गरजेचं आहे की आम्ही दिलेला निधी हा समाजापर्यंत पोहोचतोय का? मग यातून नक्की समजायचं काय की टाटा स्टील लक्ष देत नाही की त्यांनी जे चॅरिटेबल ट्रस्ट बनवलेले आहे त्यात जो येणारा निधी योग्य समाजापर्यंत पोहोचतोय का? म्हणजे ही एक मोठी जनजागृती करण्याचा भाग आता आम्हाला पडलेला आहे की एवढ्या वर्षापासून आम्ही उपचारासाठी गुजरातला जातो, मुंबईला जातो. आमचं एक स्वप्न आहे की आमच्या बोईसरलाही एक चॅरिटेबल हॉस्पिटल असावं ज्यातून इथे इकडच्या गोरगरीब जनतेला व कामगारांना कमी दरात व मोफत उपचार मिळावा. परंतु माझ्या असं लक्षात येते, टाटा स्टीलने हे हॉस्पिटल आपल्यासाठी एकोणीसशे ब्याण्णवलाच बनवलेलं आहे, परंतु टी एम आर सी टीने या गोष्टीची दिशाभूल केली, त्यानंतर ते भाड्याने दिलं.